सचिन वाझे विश्वास ठेवण्यालायक नाही, हायकोर्टाचा दाखला देत अनिल देशमुखांनी वाझेंचे आरोप फेटाळले. मुंबई पोलीस दलातून निलंबित केलेले अधिकारी सचिन वाझे यांनी महाराष्ट्राच्या राजकारण ढवळून निघेल असा बॉम्ब टाकलाय. राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर सचिन वाझे यांनी गंभीर आरोप केले. सचिन वाझेने आरोप केल्यानंतर तासाभरात अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत सचिन वाझेचे सगळे आरोप फेटाळले आहेत. तसेच सचिन वाझे हा गुन्हेगार आहे, ही व्यक्ती विश्वास ठेवण्यालायक नाही असंही हायकोर्टाने म्हटल्याचा दाखला त्यांनी यावेळी दिलेला आहे. ते नागपुरात बोलत होते. अनिल देशमुख म्हणाले की सचिन वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. मुंबई उच्च न्यायालयाने देखील वाझेबद्दल बोलताना वाझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे असं म्हटलं होतं. 2 खुनांचा त्याच्यावर गुन्हा आहे, त्याच्यामुळे सचिन वाझेच्या वक्तव्यावर विश्वास ठेवता येणार नाही असं देखील हायकोर्ट म्हणाले होते. सचिन वाझे याला हाताशी धरून फडणवीस माझ्यावर आरोप करत आहेत. सचिन वाझेच्या आरोपानंतर अनिल देशमुखांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवरच पलटवार केलाय. अनिल देशमुख म्हणाले, 4-5 दिवसांपूर्वी मी फडणवीस यांच्यावर आरोप केले होते. devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी कशा पद्धतीनं प्रतिज्ञापत्र पाठवलं होतं. मी केलेल्या त्या आरोपानंतर devendrafadnavis यांनी सचिन वाझे याला हाताशी धरून माझ्यावर आरोप केला आहे. परंतु devendrafadnavis यांना मुंबई उच्च न्यायालयाने काय म्हटलंय ते माहीत नाही का? सचिन वाझे गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी आहे आणि त्यामुळे त्याच्या वक्तव्यावर विश्वास ठेवता येणार नाही असंही कोर्टाने म्हटलेलं आहे. परंतु त्याला हाताशी धरून माझ्यावर आरोप लावले जात आहेत.
सर, आज सचिन वाझे यांचा एक मुलाखत आली, त्यांनी थेट आरोप केलेले आहे की माझी नॉर्को टेस्ट करा, मी तयार आहे, परंतु अनिल देशमुख पीए मार्फत पैसे घेत होते. या आरोपाचं कसं खंडन करणार?
असं आहे की तुम्हाला माहीत आहे की मी 4-5 दिवसापूर्वी devendrafadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी 3 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता devendrafadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. सचिन वाझे जे बोलले हे devendrafadnavis यांची आता नवीन चाल आहे. devendrafadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वाझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की सचिन वझे हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो 2 खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आतासुद्धा तो एका खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वझेची आणि हा सचिन वझे हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताशी धरून devendrafadnavis माझ्यावर सचिन वझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते देवेंद्र फडणवीसवर, आणि म्हणून devendrafadnavis यांनी सचिन वझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले आहे. पण हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा सचिन वझे हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.